चालली घटिका, चालली घटिका, चालली घटिका.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या अठ्ठावीसाव्या अध्यायातील चौदाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, जो नेहमी पापभीरू असतो तो धन्य, पण आपले मन कठीण करीतो तो विपत्तीत पडतो. मन कठीण करणे म्हणजे एक अशी स्थिती ज्यामध्ये मुख्यत्वे पाप व बंडखोरीमुळे देवाची इच्छा व वचनाप्रती आत्मिक असंवेदनशीलता व विरोध दर्शविला जातो. या स्थितीत मनुष्य देवाला मानण्यास व त्याच्या आज्ञा पाळण्यास सातत्याने व ठामपणे नकार देतो. असे करीताना त्याला त्याच्या होणाऱ्या नुकसानीची जाणीव होते, परंतु तरीही तो हट्टीपणाने त्याची पर्वा करीत नाही. मिस्राचा राजा फारोला परमेश्वराच्या सांगण्यावरून मोशे सतत मागणी करीत होता की परमेश्वराप्रित्यर्थ उत्सव करावा म्हणून त्याने इस्रायल प्रजेला रानात जाऊ द्यावे. यावर फारोने तीव्र विरोध करीत उद्धटपणे म्हटले, हा कोण परमेश्वर की ज्याचे ऐकून मी इस्रायलास जाऊ द्यावे? मी त्या परमेश्वरास जाणत नाही व इस्रायलास काही जाऊ देणार नाही. फारोने मन कठीण केले म्हणून परमेश्वराने मिसर देशावर भयंकर अशा दहा पीडा आणल्या व त्यांचे अतोनात नुकसान केले. प्रत्येक पिढेनंतर फारो इस्रायलाला जाऊ देण्याचे कबूल करी व ती पीडा देवाने घालवावी म्हणून प्रार्थना करावयास मोशेला सांगे. मात्र ती पीडा संपताच तो पुन्हा एक आपले मन कठीण करी व इस्रायलास जाऊ देत नसे. शेवटच्या पिढेत तर फारोसह प्रत्येक घरातील प्रथम जन्मलेला, अगदी प्रत्येक गुरांचे प्रथम वत्स देखील परमेश्वराने मारून टाकले. या जगातील बहुसंख्य लोकांनी आजही आपले मन कठीण केल्याने ते जिवंत देवास मानण्यास नकार देत आहेत. ते देवाची इच्छा, वचन व आज्ञा स्वीकारित नाहीत. परिणामी ते भयंकर पीडा, शारीरिक व मानसिक दुःख भोगीत आहेत. याचे प्रमुख कारण आहे मनुष्याचे पाप, जे त्याला देवाविरुद्ध बंड करावयास लाविते व सार्वकालिक नाशाकडे घेऊन जाते. याच पापामुळे मनुष्याचा नाश होऊ नये म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावरचे शापित मरण स्वीकारले व मरणातून पुन्हा जिवंत होऊन त्या मरणावर विजय मिळविला.
जो कोणी त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवितो त्याला पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. आपणही आपले मन कठीण केले आहे काय? आपणही भयंकर पीडा व दुःख भोगीत आहात काय? आजच पश्चाताप करून प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवा व तारण साधून घ्या. परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.